नमस्कार सर्वांना. तर परीला आणि आयुषला आणायची ड्युटी आज आपली लागलेली आहे. कदम गेले गावी, तर बघूया मार्केटमध्ये भाजी पण बघूया आणि परीला आयुषला पण आणूया. तर चला, आज वातावरण पाऊस जरा थांबलेला आहे. संध्याकाळी वाजले तरी पण साडेपाच झाले असतील. पाऊस पण कमी आहे जरा. तर चला बघूया, आयुषला पण आणूया आणि मार्केटमध्ये भाजी पण बघूया काय काय आहे ती. हे टेंभीपाडा देवीचे मंदिर आहे. इथे बिल्डिंगचं काम चालू आहे, बघू शकता. आणि हे आहे मार्केट. आता मार्केटमध्ये चालले आपण, बघूया भाजी वगैरे. मार्केटमध्ये आलोय आपण, भाजी चालू आहे तिकडे. आता भाज्या लागल्या तिथे. मेथी कशी आहे? ही कशी? आणि ही दहा. चला भाजी घेऊया. हे दोडका कसा? दोडका कसा बाई? अशा प्रकारे भाजी आपली घेऊन झाले. आता बघूया आयुषला आणि परीला आणूया. तर चला, भाजी घेतली थोडीफार, मी मेथी घेतली, दोडका घेतलाय, जे पाहिजे त्या घेतले तुझ्यासाठी. आयुषला आणि मेथी, आणि मला लय आवडते मेथी, त्याने मेथीची भाजी घेतलेली आहे. तर आलोय आपण आता आयुष आणि परीच्या स्कूलजवळ, रामकळी. अजून टाइम आयुषला आणि परीला सुटायला. चला जाऊया, बघूया. स्कूलमध्ये वाटतं कार्यक्रम आहे, त्यामध्ये एक तिकडे स्टेज बनवलेलं आहे आणि इकडे काउंटर लावलेला आहे. परी अजून आली नाही, बघूया. अखेर परी दिदी आली आहे. ती बघा तिकडे आहे उभी. हा. हम्म, हाय करायला सांगते सर्वांना. हे बघा, हाय हाय करते ते परी.
वडून नेलं वाट वाट मला पण रडायला येते तिथे बघून.
हम्म.
ते अशी रडत राहिली तर काय आधी तुझी तब्येत.
आली परी दिदी, आली आपली. आयुष पण आलेला आहे, परी पण आलेली आहे. तर चला घरी. काय बोलते परी? काय नाही, लाजते परी. चल. इकडे रस्त्याला भरपूर गर्दी आहे, गाड्यांची पण गर्दी आहे आणि शाळेतल्या सुट्ट्या मुलांची पण गर्दी आहे. तर चला. हा परी काय? हम्म.
काय घ्यायचंय?
पेन्सिल सारखा इरेजर असतो ना तो.
हा, घरात किती इरेजर पडलेत?
आपले.
हा, तर आयुष नोटबुक घेतोय.
आणि मला घे.
कशी घेतलीस ना आयुष? मग ही नव्हती का? नाही, छोटी आहे. हम्म, चालेल, घे काय ते.
मम्मी, पेन्सिल सारखा इरेजर घे.
हम्म, हिचं आहे का पहिलं? हम्म
आणि ती येलो वाली सनची ड्रॉइंग बुक असते ना ती ती टीचर बोलली.
हम्म चला, परीचं काय बंद नाही व्हायचं. चला आपण लवकर घेऊन निघूया पटकन. प्रकारे पावसाने हजेरी लावलेली आहे. हे बघा, आयुषने रेनकोट घातलाय. परी, परीने पण रेनकोट घातलाय. बघ. परी कशी वाटते? जोकर वाटते. जादू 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 पिक्चरचा जादू वाटते. तर चला चला, पाऊस मोठा आहे याच्यावर. चला लवकर पटापट. प्रकारे घरी आलो आहे. जाकी पण वाट बघतोय. चला घरी चल. गेली तू दोघं. चल. हे बघा,
एवढा कोंबडे अंडी घालू शकतो,
लाईट लाव. हा,
एवढा कोंबडे अंडी घालू शकतो.
चल लाईट लाव रे.
कुठं गेला? जयदेव जयदेव.
काय पंचवीस झाले. आम्ही आरामात आरामात वडापाव विडापाव खायत होतो नाही परी? काय परी? हम्म, चला बाय कर. आमची व्हिडिओ आवडली असेल तर
बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय. तर चला बाय.